धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंनी संतोष देशमुख कुटुंबाची भेट घेतली का? बजरंग सोनवणेंचा सवाल. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांडातील प्रकरणातील मुख्य सूत्रधार म्हटला जाणारा वाल्मिक कराड याच्यावर मोक्का लावण्यात आलेला आहे. या प्रकरणात रोज नवनवीन खुलासे होत आहेत. विरोधकांनी हे प्रकरण चांगलंच लावून धरलेलं असून महायुती सरकार आणि गृहमंत्रालयावर जोरदार हल्लाबोल करत आहेत आणि या प्रकरणातील एक आरोपी अद्यापही फरार असून त्याचा शोध सुरू आहे. या प्रकरणी सुरुवातीपासूनच आक्रमक असलेल्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार बजरंग सोनवणे यांनी पुन्हा एकदा या प्रकरणावरून गृह खाते आणि महायुती सरकारवर टीका केली आहे. या प्रकरणातील आरोपींना पळून जाण्यासाठी कोणीतरी मदत करत आहेत आणि फरारी असलेला आरोपी सापडला पाहिजे. दुसरा आरोपी पुण्यातून सापडला आहे. मी सांगितलं होतं की पुणे कनेक्शन तपासा, एवढे दिवस होऊनही पोलिसांना मोबाईल का सापडत नाही, असा प्रश्न बजरंग सोनवणे यांनी विचारला. तसेच आमची सुरक्षा ही सरकारची जबाबदारी आहे, काय करायचं हे सरकार ठरवेल, असंही बजरंग सोनवणे यांनी म्हटलेलं आहे.
हा बरोबर आहे, कारण त्यांना 5 वर्षे जरा कामातून बाजूला होते, आता कामात लागलेले असतील, त्याच्यामुळे त्यांना परळीची माहिती नसेल एखाद्या वेळेस. कारण परळी हे काल कुणीतरी बोललं बघा, परळीला एक महाराष्ट्राचा दर्जा किंवा एखाद्या राज्याचा दर्जा द्या आणि तिथं मुख्यमंत्री करा. तसं परळी हे त्यांना वाटत आहे की आपल्या राज्यात नाही असं वाटत असेल किंवा परळीतली त्यांना माहिती नसू शकते. मी त्याच्यावर काही जास्त बोलणं मला वाटतं संयुक्तिक नाही. जबाबदारीनं जर त्यांनी बोलायचं असेल तर तसं बोलता येणार नाहीये. मला काय माहिती नाही, माझ्या कामात व्यस्त आहे असं कुणीही बोलू शकत नाही. आज लहान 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 जरी महाराष्ट्रातला एखादा कोणी व्यक्ती असेल, लहान मुलगा असेल तरी त्याला माहिती आहे की परळी आणि बीड जिल्ह्यात काय चाललंय. याच्यासाठी एवढे आक्रोश मोर्चे निघतायत, एवढा रोष जनतेचा आहे, त्याच्यामुळे लोकप्रतिनिधींनी आपली जिम्मेदारी झटकून चालणार नाहीये. आपण त्या भागाचं प्रतिनिधित्व करतो तर आपली सर्वांची जबाबदारी आहे की ती बीड आणि परळी शांत करणे.
सर, दुसरीकडे कराडची पूर्ण फॅमिली जी आहे वाल्मिक कराडची ती रस्त्यावर उतरलेली आहे. धनंजय मुंडेंनी काल पहाटे त्यांची भेट घेतली अशी माहिती होती. त्याचे काही व्हिज्युअल्स किंवा माहिती आली नाही किंवा त्यांच्याकडनं काही अधिकृत आले नाही, पण धनंजय मुंडेंनी भेट घेतल्यानंतर देखील त्यांचे कुटुंबीय मात्र अजूनही रस्त्यावरती आहे.
नाही, आता त्यांचा इंटरनल प्रश्न आहे, त्यांनी भेट घेतली का नाही घेतली, आणखी काही माध्यमांनी काही जणांनी दाखवलेलं की त्यांनी भेट घेतली म्हणून तुमच्या माध्यमातूनच मी बघितलं सर्व वाहिन्यावर, पण परत पुन्हा त्यांचे कुठले तरी बाईट बघितली मी किंवा नाही आहे आम्हाला भेटले नाही. आता ते भेटले न भेटले हा त्यांचा त्यांचा इंडिव्हिज्युअल विषय आहे, त्या फॅमिली मॅटरमध्ये मी नाही जाणार. पण आदरणीय धनंजय मुंडे साहेब असतील, पंकजाताई असतील, यांनी सुद्धा सर्वांनी देशमुख कुटुंबांचं सुद्धा एवढं सांत्वन करणं गरजेचं आहे. तो तर डायरेक्ट मर्डर केलाय त्याचा, तो माणूस आमच्यातून निघून गेलेला आहे, त्याच्यामुळे त्या घरातला सुद्धा भेट देणं त्यांना गरज आहे.
Bureau report, SBN Marathi, Beed.